ओम नमः शिवाय. 19 ऑगस्ट सोमवारचा दिवस आणि या दिवशी नारळी पौर्णिमा आलेली आहे. नारळी पौर्णिमेस आपण रक्षाबंधनाचा सण साजरा करतो. प्रत्येक बहीण आपल्या भावाला मोठ्या प्रेमाने राखी बांधते आणि भाऊसुद्धा आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन तिला देत असतो. मित्रांनो, नारळी पौर्णिमेचा प्रारंभ हा 19 ऑगस्टला सोमवारच्या दिवशी सकाळी चालू होत असून याची समाप्ती दुसऱ्या दिवशी सकाळी 6:30-7च्या जवळपास संपणार आहे. आपण जो उपाय आज पाहणार आहोत त्यामध्ये आपण रक्षाबंधनाच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आस्थेने आणि अगदी श्रद्धेने हा उपाय केल्यास आपल्याला याचा रिझल्ट अत्यंत पॉवरफुल प्रकारे नक्कीच येईल. मित्रांनो, कधीकधी आपण अनेक प्रकारचे उपाय करतो आणि त्याचे फळ आपल्याला कधी मिळते हे समजतसुद्धा नाही. अगदी अशाच प्रकारे हा उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला त्याचे फळ निश्चितरित्या मिळणारच आहे. लक्षात ठेवा, या जगामध्ये जेव्हा कोणीच आपली साथ देत नाही, कोणीच आपल्यासोबत नसतं, तेव्हा तो स्वतः परमेश्वर परमपिता देव आपल्याबरोबर असतो. जेव्हा आपलं काही सर्व चांगलं आहे, आपल्याकडे पैसा आहे, धन आहे, आपली चांगली वेळ चालू आहे, तेव्हा तर आपले घरचे मित्रमंडळी, नातेवाईक सर्वजण साथ देतात, आपल्याशी चांगलं वागतात. मात्र जेव्हा पैसा निघून जातो तेव्हा मात्र कोणीच साथ देत नाही. तेव्हा फक्त आणि फक्त ज्या देवावर आपली श्रद्धा आहे तो ईश्वरच आपली श्रद्धा देत असतो. प्रत्येक अडचणीत, प्रत्येक संकटात त्या देवाचीच साथ आपल्याला मिळत असते. आणि सध्याच्या कलियुगामध्ये मित्रांनो, जर कोणी देवता जागृत असेल तर ती म्हणजे मारुती राया हनुमान होय. प्रभू श्रीरामचंद्रांनी हनुमानांना असे वरदान दिले होते की या कलियुगामध्ये जी व्यक्ती मोठ्या प्रेमभावाने माझे स्मरण करेल त्या व्यक्तीकडे तुम्ही स्वतः धावत जा आणि त्या व्यक्तीचे कार्य सफल करा आणि त्या व्यक्तीला प्रत्येक अडचणीतून, संकटातून तुम्ही बाहेर काढा. हनुमानांना असा आदेशच प्रभू श्रीरामचंद्रांनी दिला होता. मित्रांनो, जी राखी आपण बांधतो ती म्हणजे एक प्रकारचे रक्षास्तोत्र आहे. त्या धर्माचे पालन त्या व्यक्तीने करायला पाहिजे. ज्या बहिणीने भावाला राखी बांधलेली आहे तिने देखील संकटसमयी भावाच्या पाठीशी उभे राहायला हवे आणि भावाने सुद्धा प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक सुखदुःखामध्ये बहिणीची साथ सोडता कामा नये. परंतु आजच्या या कलियुगामध्ये हे सर्व काही विपरीत घडताना आपण पाहतो. कोणतंही नातं असू द्या, या नात्यामध्ये काही ना काही दोष हे उद्भवलेले आहेतच. प्रत्येकजण व्यावहारिक पद्धतीने वागत आहे. नात्यांच्या आडून लोकसमोर गोड बोलतात आणि त्यांच्या मनात वेगळेच असते. अशा वेळेस त्यांची चालाखी आपण समजून घ्या. त्यांच्याबद्दल आपल्या मनात घृणा उत्पन्न होऊ देऊ नका. त्याऐवजी आपण या रक्षाबंधनाला बहिणीकडून तर राखी बांधून घ्याच, मात्र स्त्री असो पुरुष असो प्रत्येकाने या दिवशी आपल्या जवळपास असणाऱ्या मारुतीरायांच्या मंदिरात जावे आणि त्या ठिकाणी जाऊन किंवा आपल्याच घरामध्ये जिथे हनुमानांचा फोटो आहे, मूर्ती आहे, त्या मूर्तीला किंवा फोटोला एक राखी नक्की अर्पण करावी. जर बांधता येत असेल तर अतिउत्तम आहे, अन्यथा त्या फोटोसमोर देखील आपण अर्पण करू शकता. त्यांना आपले भाऊ माना. तुम्ही तुमच्या आवडत्या देवी देवतेला किंवा तुमची ज्या देवतेला श्रद्धा आहे, स्वामी समर्थ असतील, बाळूमामा असतील, भगवान श्री हरी विष्णू असतील, महादेव असतील, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवाला किंवा कोणतीही देवता असेल, माता लक्ष्मी असतील, देवी दुर्गा असतील, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवतेला एक राखी नक्की अर्पण करा. त्यांना बांधा आणि त्यांना आपले बंधू, आपली बहीण, आपले पिता, आपले माता नक्की माना. जेव्हा जेव्हा तुम्हाला मदतीची आस असेल, जेव्हा तुम्ही संकटात असाल, त्या प्रत्येक समयी तुम्ही हाक मारून पहा, ती देवता तुमच्या रक्षणार्थ नक्कीच उभी राहील. तुमच्या मदतीला ती देवता नक्कीच येईल. फक्त आपण अढळ मनाने, मनात कोणताही किंतु परंतु न आणता हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, या रक्षाबंधनाच्या सणाला हा आपण छोटासा उपाय आवर्जून करा. त्या देवतेची कृपा आपल्यावर सबंध आयुष्यभर नक्कीच राहील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये आपल्या आवडत्या देवी देवतेचे नाव लिहा. तसेच श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे आपण ओम नमः शिवाय देखील लिहू शकता. महादेवांना देखील आपण राखी बांधू शकता आणि आपले संरक्षक म्हणून बनवू शकता. तर अशा प्रकारे श्रोते व्हिडिओ थांबवत आहे. ओम नमः शिवाय.